महिलांसाठी अतिशय उपयुक्त अशा किचन टिप्स. नंबर एक, तुमचे पोट जर वाढत असेल तर रोज कच्चा फालसा खाल्ल्याने काही दिवसात पोटाची चरबी वितळण्यास सुरुवात होते. नंबर दोन, जर तुम्हाला सदैव तरुण राहायचे असेल तर जेव्हाही तुम्हाला राग येईल तेव्हा लगेच तो पचवा, कारण ज्या व्यक्तीला खूप राग येतो त्याच्या चेहऱ्यावर वृद्धत्वाची चिन्हे दिसू लागतात. नंबर तीन, रात्री झोपण्यापूर्वी उशीवर किंवा कपड्यांवर गुलाबाचा परफ्यूम किंवा कोणताही सुगंध लावावा, तुम्हाला चांगली झोप येईल. नंबर चार, हिरवी मिरची जेवणाबरोबर खावी, दृष्टी तीक्ष्ण होते. नंबर पाच, टरबूज आपल्याला हाडे कमकुवत करणाऱ्या आजारांपासून दूर ठेवते. नंबर सहा, खोकला थांबवण्यासाठी लिंबाच्या रसामध्ये लवंग पावडर मिसळून प्यावे. नंबर सात, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. नंबर आठ, रोज गव्हाची चपाती खावी, यामुळे तुमचे पोट नेहमी मजबूत राहते. नंबर नऊ, तुम्ही जास्त साखर खाल्ल्यास तुम्हाला टाईप एक मधुमेह होण्याचा धोका असतो. नंबर दहा, आंबा जेवणासोबत किंवा जेवणानंतर खाऊ नये किंवा रात्री झोपण्यापूर्वी आंबा खाणे टाळावे, यामुळे शरीरातील साखरेचे प्रमाण वाढते. नंबर अकरा, खजूर खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे पचन बिघडते. नंबर बारा, जीभ पांढरी असेल तर तोंडात फोड येतात. नंबर तेरा, मधुमेहाचा धोका कमी करण्यासाठी फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि पातळ प्रथिने यासारखे एकूण अन्नपदार्थांचे सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत होते. नंबर चौदा, ताकात एक चमचा ओवा पावडर टाकून त्याचं सेवन केल्याने मूळव्याध बरा होतो. नंबर पंधरा, जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर पित्तासाठी आमसुलाची कढी किंवा आमसूल पाण्यात घालून प्यावं. सोलकढी व कोकम सरबत रोज घेतल्याने त्रास कमी होतो. नंबर सोळा, तोंडामध्ये छाले आले असल्यास केळ्याची पेस्ट किंवा मध मिक्स करून खाल्ल्याने आराम मिळतो. नंबर सतरा, मातीच्या भांड्यातील पाणी पिल्याने वजन कमी होते. नंबर अठरा, काकडी खाल्ल्याने आणि काकडीचा रस पिल्याने दारूची नशा उतरते. नंबर एकोणीस, रोज तीळ खा, एक महिन्यात हाडे मजबूत होतील. नंबर वीस, सुजलेल्या भागावर खाण्याचं पान चोळल्याने सूज दूर होते. नंबर एकवीस, कोरफडीचा रस प्यायल्याने वजन कमी होते, शिवाय रोगप्रतिकारशक्ती वाढते. नंबर बावीस, चक्कर येऊ लागल्यास एक छोटी वेलची पाण्यासोबत घ्या, चक्कर येणे बंद होईल. नंबर तेवीस, जर नियमितपणे टोमॅटोवर सेंधव मीठ टाकून खाल्ल्याने उच्च रक्तदाबाच्या त्रासामध्ये आराम मिळतो. नंबर चोवीस, पेरूचे पान खा, विस्मरण होत नाही, स्मरणशक्ती वाढते, दात दुखत नाही. नंबर पंचवीस, तीन महिने गाजराचा रस सलग पंधरा दिवस प्या, कोणताही कॅन्सर होत नाही. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.